नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं Marathi Express आपल्या लोकप्रिय चॅनलमध्ये. मंडळी, मनोज जरांगे पाटील हे मुंबईमध्ये आझाद मैदानावर उपोषणाला बसलेले आहेत आणि महाराष्ट्रामधून, संपूर्ण महाराष्ट्रामधून लाखोंच्या संख्येने मराठा बांधव हे आता मुंबईच्या दिशेने जात आहेत. त्यांच्या व्यवस्था वेगवेगळ्या ठिकाणी करण्यात आल्यात आणि मुंबईच्या बाहेर उपनगरांमध्ये ह्या व्यवस्था आहेत, वाशीमध्ये आहे, इतर ठिकाणी आहे. आणि अशा ठिकाणावरून ही मराठा बांधव मंडळी लोकलच्या साह्याने किंवा लोकलच्या प्रवासातून हे मुंबईच्या C S T Chhatrapati Shivaji Maharaj टर्मिनसपर्यंत पोहोचतात आणि मग आंदोलन स्थळावरती जातात. काही गाड्या ह्या आझाद मैदानाच्या अवतीभोवती असलेल्या आंदोलन स्थळावरती किंवा त्याच्या बाजूला आणि तेथील पार्किंगमध्ये पार्क करण्यात आल्या आहेत. आणि या गाड्यांमध्ये आम्ही मनोज जरांगे पाटील यांच्या या संघर्ष यात्रेचा आढावा घेतला. तो घेत असताना असं निदर्शनात आलं की या सगळ्या लढ्यामध्ये मनोज जरांगे पाटील यांच्या सोबत जे मावळे गेलेले आहेत त्यांच्या खाण्यापिण्याच्या सोयी त्यांनी स्वतः घरून करून घेऊन गेलेले आहेत. पीठ, मीठ, स्वयंपाकाचं साहित्य, इतर सगळ्या गोष्टी आणि ह्या सगळ्या गोष्टी घेऊन गेलेले असताना आपल्याला कितीही दिवस राहावं लागलं तरी आपण मुंबईत राहणार, पण आरक्षण घेऊन येणार, हा एक महत्त्वाचा मुद्दा या ठिकाणी नमूद करावासा वाटतो. आणि ह्या मंडळीची तशी राहायची देखील तयारी आहे. आता हे झालं आरक्षण लढ्याच्या संदर्भाने किंवा या सगळ्या गोष्टींकडे घडामोडी ज्या काही घडत आहेत त्या संदर्भाने. पण एक आणखी मोठी घडामोड किंवा आणखी काही अशा राजकीय घडामोडी देखील पडद्यामागं घडत आहेत असं लक्षात येऊ लागलेलं आहे. त्याचं कारण असं की ज्या राजकीय मंडळींच्या ज्या काही प्रतिक्रिया आलेल्या आहेत त्या प्रतिक्रिया आणि इतर काही मुद्दे ते समजून घेणार आहोत आजच्या या व्हिडिओमधनं. तत्पूर्वी तुम्ही Marathi Express वर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. तर मंडळी, <clears throat> आपण आता सोमवारपासून पाणी देखील पिणार नाही, आमरण उपोषण करणार असं मनोज जरांगे पाटील यांनी जाहीर केलं. आणि असं जाहीर करत असतानाच राजकीयदृष्ट्या प्रेरित असल्याचे आरोप त्यांच्यावरती होतात. जरांगे यांच्या खांद्यावर बंदूक ठेवून काही राजकीय पक्ष आपला फायदा करून घेण्याचा प्रयत्न करत असल्याचा आरोप मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केला. त्यानंतर हे बंदूक ठेवणारे आहेत कोण, महायुती जे घमासान सुरू केलं आहे त्यामुळे ही बंदूक कोणी ठेवली हे फडणवीसांनी सांगावं असं उद्धव ठाकरे यांनी म्हटलेलं आहे. तर जरांगे परत का आले या प्रश्नाचं उत्तर एकनाथ शिंदेंना विचारा असं विधान राज ठाकरे यांनी केलं. त्यामुळे या आंदोलनाला एकनाथ शिंदे बळ देतायत का अशी शंका निर्माण झाली. एकीकडे हे सगळं होत असताना उपमुख्यमंत्री अजित पवार हे मात्र या आंदोलनापासून अंतर ठेवून असल्याचं पाहायला मिळतं. पण दुसरीकडे त्यांच्याच पक्षाचे नेते मात्र आझाद मैदानावर जाऊन जरांगे पाटील यांची भेट घेत आहेत. त्यामुळे अजित पवार अप्रत्यक्षपणे जरांगे यांच्या आंदोलनाला छुपा पाठिंबा देतायत का असे सवाल आता निर्माण केले जाऊ लागलेले आहेत. आता महायुतीतले हे दोनही नेते फडणवीसांचे सरकार पाडण्यासाठी या आंदोलनाचा शस्त्र म्हणून वापर करतात का? आणि जर तो करत असतील तर त्याच्या मागच्या गोष्टी काय काय आहेत, या सगळ्या गोष्टींची चर्चा या सगळ्याच्या दरम्यान होतीये. तर मंडळी, सरकार पाडण्याचा हा खरंच डाव प्रत्यक्षात येऊ शकतो का, त्याचीच काही गोष्टींच्या आधारे आपण माहिती घेतो आहोत. तर आरक्षणाच्या आडून सरकार पाडण्याचा किंवा अस्थिर करण्याचा डाव यात किती तथ्य आहे हे आपल्याला बघावं लागतं. सध्याचं महायुतीचं तीन पक्षांचं संख्याबळ बघायचं झालं तर भाजपचे एकशे बत्तीस, एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेचे सत्तावन्न आणि अजित पवारांच्या राष्ट्रवादीचे एक्केचाळीस आमदार आहेत. त्यामुळे महायुतीतल्या या तीन पक्षांचे संख्याबळ दोनशे तीस इतकं आहे. त्यामुळे इतर काही अपक्षांच्या पाठिंब्याने महायुती यांचं संख्याबळ हे दोनशे पस्तीस इतकं होत आहे. आता दोनशे अठ्ठ्याऐंशी जागांच्या विधानसभेत सरकार बहुमताने टिकवण्यासाठी एकशे पंचेचाळीस जागा असणं आवश्यक आहे. आता महायुतीत भाजप हा सगळ्यात मोठा पक्ष जरी असला तरी पूर्ण बहुमतापासून भाजप तेरा जागा लांब आहे. तसंच अपक्षांची संख्या म्हणावी तशी नाही आहे. त्यामुळे सरकार टिकवण्यासाठी भाजपला एकनाथ शिंदे किंवा अजित पवार यांच्या पक्षाची गरज लागणं स्वाभाविक आहे. त्यामुळे एकनाथ शिंदे आणि अजित पवार हे जरांगेच्या आंदोलनाच्या आडून देवेंद्र फडणवीस सरकार पाडण्याच्या प्रयत्नात आहेत का, अशा चर्चा या होताना दिसतात. आता या चर्चा खरंच प्रत्यक्षात येऊ शकतात का? तर सरकार पाडण्याचा डाव यशस्वी होऊ शकत नाही असं म्हणण्याचं पहिलं कारण म्हणजे बहुमतापासून भाजप थोडंसंच लांब आहे. तर बहुमतापासून भाजप फक्त तेरा जागा लांब आहे. अशा वेळी जर समजा शिंदे आणि अजित पवार यांनी सरकार पाडण्याचा प्रयत्न केलाच तर शिंदे गटात पुन्हा एकदा फूट पडण्याची मोठी शक्यता निर्माण होते. उदय सामंत यांच्यासोबत शिंदे गटातले वीस आमदार आहेत, ते कधीही फुटून भाजपसोबत जाऊ शकतात अशा बातम्या जानेवारीमध्ये प्रसारित झाल्या होत्या. त्यामुळे उदय सामंत यांच्या माध्यमातून शिवसेनेत एक स्वतंत्र पॅरलल नेतृत्व उभं करत असल्याचा आरोप विजय वडेट्टीवार यांनी केला होता. तसेच गेल्या काही काळात फडणवीस आणि सामंत यांच्यामधली जवळीक देखील मोठ्या प्रमाणात वाढल्याचं दिसून आलं. त्यामुळे जर शिंदेंनी वेगळी भूमिका घ्यायचा विचार केलाच तर तो त्यांच्यासाठीच धोक्याचं ठरू शकतं असं बोललं जातं. शिंदेंचे अनेक नेते हे आजही केंद्रीय तपास यंत्रणेच्या चौकशांच्या फेऱ्यांमध्ये अडकलेले आहेत. त्यामुळे शिंदेंनी वेगळी भूमिका घेतलीच तर हे नेते शिंदेंसोबत राहतील का हा सुद्धा प्रश्न मोठ्या प्रमाणात समोर येण्यासारखा आहे. शिंदेंनी फडणवीस सरकार पाडण्याचा प्रयत्न केलाच तर तो त्यांच्यावरच उलटू शकतो असं म्हटलं जाऊ जात आहे. दुसरीकडे अजित पवारांच्या राष्ट्रवादीचा विचार केला तर अजित पवारांच्या राष्ट्रवादीचे आमदार जरांगे यांची भेट घेत असतानाच त्यांच्या आंदोलनाला उघड उघड पाठिंबा देताना दिसतात. त्यामुळे या सगळ्यात अजित पवारांनी मात्र सावत्र भूमिका घेतलेली आहे, सावध भूमिका घेतलेली आहे. त्यामुळे अजितदादासुद्धा फडणवीसांची कोंडी करण्याचा प्रयत्न करतायत का अशा शक्यता निर्माण होतात. पण जी गोष्ट शिंदेंना लागू होते तीच गोष्ट अजित पवारांना देखील लागू होते. आणि गेल्या काही दिवसातल्या घडामोडी जर का आपण बारकाईनं बघितल्या तर संघटनेच्या पदाधिकाऱ्यांना सूरज चव्हाणांना मारहाण केल्यावर अजित पवारांनी पक्षातील त्यांच्या सगळ्या पदांचा राजीनामा हा मागवून घेतला होता. पण या गोष्टीला महिना पूर्ण व्हायच्या आधी सूरज चव्हाणांना पक्षात बढती मिळाली. प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे आणि मंत्री छगन भुजबळ यांच्याकडनं ही नियुक्ती करण्यात आली. या नियुक्तीबद्दल आपल्याला माहीतच नसल्याचं अजित पवार म्हणाले होते. त्यामुळे अजित पवार यांना डावलून पक्षातले निर्णय घेतले जातात का असा देखील प्रश्न निर्माण होतो. त्यामुळे छगन भुजबळांनी तर अजित पवारांना थेट विरोध करण्याचा पवित्रा गेल्या काही दिवसांपासून घेतलेला आहे असं राजकीय मंडळी सांगतात. तर पवारांना शह देण्यासाठीच भाजपा भाजपकडनं भुजबळांना बळ दिलं जात असल्याचं देखील म्हटलं जातं. त्यात प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे, खासदार प्रफुल्ल पटेल यांची या दिल्लीच्या नेतृत्वासोबत वाढलेल्या जवळीकी ह्या लपून राहिलेल्या नाही आहेत. त्यामुळे अजित पवारांनी सरकार पाडण्याचा प्रयत्न केलाच तर त्यांच्या पक्षातही फूट पडून मोठ्या प्रमाणात मोठ्या संख्येने आमदार भाजपसोबत जाण्याची मोठी शक्यता आहे. आणि म्हणूनच हे दोनही नेते आता तरी कुठलंच असलं पाऊल उचलू शकणार नाहीत की ज्याच्यामुळे भाजपचं आणि हे महायुतीचं सरकार पडू शकेल. तर सरकार पाडण्याची भूमिका हे घेऊ शकत नाही हे म्हणण्याचं आणखी एक कारण म्हणजे केंद्रातलं भाजपचं सरकार. शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेस या दोन्ही पक्षांमधल्या फुटीत केंद्रातल्या भाजपचा मोठा वाटा होता आणि हे जग जाहीर आहे. केंद्रात भाजपची सत्ता असल्यामुळे राज्यात कोणत्याही राजकीय उलथापालथीला थेट दिल्लीची परवानगी लागते आणि त्यामुळे शिंदे असो किंवा अजितदादा असो, जर त्यांनी सरकार पाडण्याचा प्रयत्न केलाच तर त्यांना भाजपच्या राजकीय ताकदीला समोर जावं लागेल. भाजपकडे केंद्रातील संस्था, संसाधनं आणि निर्णय क्षमतेचं मोठं बळ आहे आणि त्यामुळे भाजपच्या विरोधात उभं राहणं म्हणजेच स्वतःचं राजकीय भविष्य धोक्यात घालून घेण्यासारखं आहे. त्यामुळे या दोनही नेत्यांना पक्क माहिती आहे की तपास यंत्रणांच्या कारवाईपासून वाचण्यासाठी भाजपची साथ ही अत्यंत महत्त्वाची आहे. तर शिंदेंना आपल्या गटाची राजकीय ओळख जपण्यासाठी देखील भाजपची साथ ही अतिशय महत्त्वाची आहे. तर म्हणजे हे काही असे मुद्दे होते ज्यामुळे भाजपचं सरकार पाडण्याचा डाव असू शकतो का? तर निश्चितच या अशा काही गोष्टींमुळे सध्या तरी असं काही शक्यता दिसत नाही किंवा अशा गोष्टी घडतील असं वाटत नाही. त्यामुळे निश्चितच ही मंडळी अशी पावलं उचलणार नाहीत हे देखील या ठिकाणी नमूद करावं असं वाटतं. म्हणजे याबद्दल तुम्हाला काय वाटतं आहे? तुमच्या प्रतिक्रिया आणि तुमच्या कमेंट्स अवश्य नोंद करा. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर शेअर जरूर करा. बघत राहा Marathi Express. धन्यवाद.